मोर आवळा करणार आहे, त्याच्यासाठी हे मी आवळे अर्धा किलो स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, अर्धा किलो आहेत आणि अर्धा किलो साखर. जितके आपण आवळे घेणार ना तितकीच आपल्याला साखर घ्यायची आहे. बघा, मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला पाणी गरम झालेलं आहे, त्याच्यावर चाळून ठेवायचे. त्याच्यावर आपल्याला हे सगळे सर्व आवळे असे लावून घ्यायचे. सर्व आवळे मी लावून घेतलेले आणि आपल्याला दहा मिनिटं उकडून घ्यायचे आणि त्याच्यावर झाकण झाकायचे. आपले आवळे उकडलेले आहेत, आवळे उकडलेले आहेत का बघूया. बघा, आवळे आपले उकडलेले आहेत, चांगले उकडले. गॅस बंद करूया आपण आणि हे आवळे थंड करून आपल्याला घ्यायचे. आवळे थंड झालेले आहेत. असा काटा चमचा घ्यायचा आणि आपल्याला हे आवळे सगळे असे सर्व आवळ्यांना आतपर्यंत असं टोचून घ्यायचं आहे. असे सगळं आवळ्यांना टोचून घ्यायचं. आणखी एक दाखवते. आतपर्यंत हे चमच्याचे काटे घालायचे असे. बघा, सर्व असं मी आवळ्यांना सर्व टोचून घेते. सर्व आवळ्यांना मी काट्या चमच्याने सर्व टोचून घेतलेलं आहे. सर्व आवळ्यांना असं घ्यायचं टोचून. साखर घालायची त्याच्यामध्ये, अर्धा किलो साखर आहे ती. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. मी गॅसवर ठेवलेलं आहे, मध्यमच गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला थोडीशी ही साखर थोडीशी वितळून घ्यायची आहे.
थोडीशी साखरमध्ये थोडंसं पाणी झालेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हे आवळे घालायचे. आणि ते हलवायचं. जाड बुडाचीच कढई घ्या, म्हणजे खाली जळणार नाही. आता सर्व साखरेचं पाणी होणार. आपले साखरेचं पाणी होत आलेलं आहे. साखर वितळते. असं थोडं थोडं अगदी फोलार हलवायचं. पाकामध्ये आपले आवळे शिजतायत, असे मोठे मोठे फुगायला लागलेत, मोठे मोठे असे फुगतायत. आणि पाक आपल्याला मरून कलरचा होईपर्यंत आपल्याला हे पाकामध्ये आवळे शिजवून घ्यायचे. आणि गॅस मोठा करू नका, बारीकच ठेवा. आणि पाक आपल्याला हा अजून व्हाईट कलरचाच आहे, मरून कलरचा होईपर्यंत आपल्याला हे आवळे शिजवून घ्यायचे. आवळ्यातलं आंबट पाणी पाकामध्ये गेल्यामुळं तो फेस आलेला आहे, म्हणून असं आपल्याला पाकामध्ये आवळे पण दिसत नाही असं झालेलं आहे. पण असं थोडं थोडं कमी हलवत राहायचं. हलवल्यानंतर फेस थोडा थोडा, जसे आवळ्यातलं पाणी साखरेमध्ये पाकामध्ये जातं ना, म्हणून तो फेस येतो. पण आपल्याला असं थोडं थोडं हलवायचं म्हणजे फेस कमी होणार तो. आपला मोर आवळा शिजलेला आहे. कसा ओळखायचा? थोडंसं मरून कलरचा पाक झालेला आहे, थोडासा मरून कलरचा पाक झालेला आहे. आणि काय करायचं, आपल्याला जर समजत नसेल तर थोडंसं असं हातावर घ्यायचं आणि चिकट झाला की आता आपला झाला आहे असं समजायचं. अशी तार यायला पाहिजे, एकदम चिकट चिकट झाला पाहिजे, अशी घट्ट तार यायला पाहिजे. आपला झालेला आहे. गॅस बंद करते मी आणि थंड करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये एक एक ते दीड चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर घातल्यानंतर खूप छान टेस्टी लागतं. सर्व हलवायचं.
झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. मोरावळा झालेला आहे. ही पद्धत करून पहा. तुम्हाला मी एक दाखवते. छान झालेला आहे मोरावळा आणि पूर्णपणे रस त्याच्यामध्ये मुरलेला आहे. अजून थोडासा गरम आहे.